एक ॲडिशनल कलेक्टर इन्चार्ज होते, हा, आणि त्यांनी 10 दिवसामध्ये ही प्रक्रिया केली होती. मी माननीय महसूल मंत्री महोदयांनी ही बाब सांगितलेली आहे. आता त्याच्यावर गुणवत्तेवर निर्णय होईल प्रत्यक्षात, कारण की ते रेल्वेकडून ते पैसे वसूल करायला पाहिजे, कारण की गव्हर्नमेंटचं काम होतं. या संदर्भामध्ये ऑलरेडी आमची चर्चा झाली, नियमानुसार कारवाई या ठिकाणी करण्यात येईल.
दुसऱ्यांदा जे उत्खनन झालं त्याची
एखाद वेळी काय असतं की उत्खनन झालं आणि ज्या डिपार्टमेंटकरता उत्खनन झालं त्या डिपार्टमेंट त्याची रॉयल्टी कापून ठेवतं, अमाऊंट. किती क्युबिक मीटर माल त्याने उचलला, किती क्युबिक मीटर वाचवला, ते वापरला, त्याचा MB जे मेजरमेंट बुक रेकॉर्ड झालं असेल त्याच्यात त्याची रॉयल्टी कापून ठेवली असेल तर त्या डिपार्टमेंटकडनं घ्यावी लागेल. समजा जे आम्ही मेजरमेंट आमचं डिपार्टमेंट करेल त्यावर जर त्यांनी रॉयल्टी भरली नसेल तर मग रॉयल्टी प्लस दंड त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं वसूल करण्याची तरतूद आहे. तर दोन्ही करतात. आता मी बैठकीमध्ये पुढच्या कलेक्टर बैठकीमध्ये मी त्याच्यावर चर्चा करणार आहे.
सर, पण ज्या शेतकऱ्यांच्या शेतातून मुरुम काढून नेलं सर, ज्या शेतकऱ्याच्या शेतातून मुरुम काढून नेला त्यांची शेती ही झाली ना सर, माणसं माणसंभर पाणी राहत आहे त्याच्या शेतात.
नाही तर शेतकऱ्याची तक्रार नाही आहे आपल्याकडे.
सर, भरपूर शेतकरी आंदोलन केले सर,
आहे ना, होती तक्रारी.
ही जी तक्रार दिली होती ती तुम्ही मीडियाने मला दिली होती, त्याची दखल घेतली
चक्काजाम केलेला आहे साखरेला सर.
नाही नाही नाही,
होती मी.
सर,
तक्रारी आहेत त्यांच्या,
सर, तक्रारी आहेत
चक्काजाम झाला आहे साखरेला,
तक्रारी आहेत.
आणि सर, कुठल्याही अधिकाऱ्यावर कारवाई नाही झाली. कंपनीने उपसा केलाय तिथं जाऊन.
वारंवार करताना, एकदा नाही झालाय ते, वारंवार करतात.
म्हणजे अधिकाऱ्यांच्या पाठबळाशिवाय हे सगळं थोडं.
भरपूर साखरेला चक्काजाम केला होता सर शेतकऱ्यांनी.
सर, भूमापन क्रमांक 333.
शेतकऱ्याची परवानगी न घेता उत्खनन झालं आहे,
हो सर.
हा सर, भूमापन क्रमांक 333 हे जंगली झुडपी जमीन असून आणि त्याचं स्मशानभूमी होती. त्या जमिनीला फेरफार करण्यात आला.
करता येत नाही,
त्या तहसीलदार तुम्ही कारवाई करणार का?
करता येत नाही. झालं असेल तर झोडपी झालं असेल तर फॉरेस्ट डिपार्टमेंट कारवाई करेल त्याच्यावर.
झालं आहे सर, आता खाली झालं आहे.
ट्रायबल लँडच्या खरेदी विक्री संदर्भात पण चौकशी
ट्रायबल लँडचा खरेदी व्यवहार हा परवानगीशिवाय करू शकत नाही.
असं झालं आहे अनेकदा. टाउन प्लॅनिंग मधून ते सगळं त्यांनी मंजुरी वगैरे करून अर्चना पुट्टेवार यांच्या कार्यकाळात ते असे खूप प्रकरणं झाले.
मला असं जर दिलं तर कारवाई करता येईल. आणि आता लवकरच आपण एक शासन निर्णय करतो आहे जो आपल्याकरता आपण गडचिरोलीमध्ये प्रकाशित करू शकता. तो नवीन शासन निर्णय येतो आहे, येण्यापूर्वीच सांगतो आहे की आदिवासी शेतकऱ्यांना आपली जमीन भाडेपट्ट्यावर देण्याचा यापूर्वी कायदा नव्हता. म्हणजे एखादी जमीन आहे 10 एकर, त्यांनी जर भाडेपट्ट्यावर दिली तर ती देता येईल. कलेक्टरच्या समोर येऊन ज्यांना भाडेपट्टा घ्यायचा असेल ते कलेक्टर समोर येतील आणि कलेक्टर समोर भाडेपट्टा करून दिल्यावर किमान कमीत कमी 50,000 रुपये वार्षिक एकरी, 1.25 लाख रुपये हेक्टरी कमीत कमी, आणि त्यापेक्षा जास्त करार करता येईल. म्हणजे तेवढा कमीत कमी पैसे द्यावे लागतील, 1.25 लाख रुपये हेक्टर वर्षाचे. त्यापेक्षा जास्त करार करायचे अधिकार राहतील, पण कमीत कमी यापेक्षा कमी करार नसणार आहे. त्यामुळं आदिवासी जमिनी आता भाडेपट्ट्यावर देता येणार. नंबर 2, आदिवासी शेतकऱ्याच्या शेतात जर हे असेल, गौण खनिज असेल, मुरुम असेल, की काही अजून त्याच्या ठिकाणी लोह खनिज असेल किंवा अजून कुठल्याही प्रकारचं खनिज असेल तर त्या खनिजाकरता सुद्धा प्रायव्हेट पार्टीसोबत ते MOU करू शकतील. प्रायव्हेट पार्टीसोबत ते आपला भाडेपट्टाचा करार करू शकेल. आणि समजा उत्खनन करायचं असेल आदिवासी जमिनीमध्ये एखाद्या शेतकऱ्यांना आणि ते ज्यांच्यासोबत ते करार करणार असेल तर त्या कराराच्या वेळी त्यांना आपल्याला पर टन किंवा पर ब्रास जे काही मुरुम असेल, रेती असेल किंवा आदिवासी भागातल्या शेतकऱ्यांचा लोह खनिज असेल, कुठल्याही प्रकारचं मेजर आणि मायनर मिनरल्स असतील त्यांच्याकरता आता आम्ही परवानगी देतो आहे. कलेक्टरच्या समोर आता आदिवासी व्यक्तींना मंत्रालयात हेलपाटा घालायची गरज नाही. कलेक्टरला पावर देऊन कलेक्टरसमोर करारनामा करून आदिवासी भागातल्या शेतकऱ्यांना आता त्याची जमीन भाडेपट्टावर देण्याकरता किंवा त्याच्या शेतामध्ये गौण खनिज असेल तर गौण खनिजचा वापर करण्याकरता आता परवानगी देतो आहे.
सर, मागच्या अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांनी आपले मंत्रालयाचे अधिकार वापरून आदिवासीचा टायटल जागेवरचा बदलून टाकला, जे की अधिकार त्यांना नव्हते, आणि तरीही त्यांची आता बदली झाली आणि त्यांना मोठ्या पदावर अजून पाठवण्यात आला. तो प्रकरण अजूनही हे आहे, त्याची कुठेही चौकशी होत नाही.
आदिवासी लँड
आदिवासी लँडचा टायटलच बदलून टाकला त्यांनी.
द्या माझ्याकडे केस कुठली असेल तर
कलेक्टर साहेबांना माहिती दिलेली होती.
चेक करा.
सर, एक ओबीसी आरक्षणाबाबत राज्यामध्ये आणि आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये संभ्रम आहे. अशा परिस्थितीत तो SEBC जो आरक्षण आहे 10% जो मराठ्याला दिला जातो, तो गडचिरोली जिल्ह्यात दिला जाणार आहे का?
नाही, EWS मध्ये जे लोक येतात त्या सर्वांना ते लागू आहे. म्हणजे ज्यांना रिझर्वेशन लागू नाही, SC, ST, OBC, VJNT, त्याच्या बाहेरचे लोक तुम्हाला 10% EWSचं आरक्षण घेऊ शकतात, कोणी असो. राहिला प्रश्न OBC समाजाचा, तर OBC समाजाकरता आपण परवाच जाहीर केलं, परवाच त्या ठिकाणी आपल्याशी बोललो आहे मी पत्रकारांशी किंवा मीडियाशी, की जे काय आता नवीन प्रश्न निर्माण झाला आहे कास्ट सर्टिफिकेटचा, त्यामध्ये जोपर्यंत पात्र नोंदी या मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा असे असणार नाही तोपर्यंत त्यांना प्रमाणपत्र देता येणार नाही, कास्ट सर्टिफिकेट देता येणार नाही, असा आपण शासन निर्णय आहे. आत्ता जो शासन निर्णय झाला त्याची भूमिका हीच आहे की खराखुरा मराठा कुणबी आणि कुणबी मराठा जर नोंदी असेल त्यांनाच OBC प्रमाणपत्र मिळेल. खोट्या दाखल्याच्या आधारावर, खोट्या दाखल्यावर कोणतंही प्रमाणपत्र मिळणार नाही.
बंजारा समाजही
बंजारा समाजामध्ये आता ते गॅजेटच्या आधार घेऊन त्यांची मागणी आहे, जसं तेलंगणामध्ये किंवा आंध्रामध्ये किंवा कर्नाटकमध्ये जसं त्यांचं SC ST status आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रातसुद्धा SC ST status द्या. ते OBCमध्ये आहे बंजारा, हा OBC VJNT, तर मायक्रो OBC, तर त्याच्यामुळं स्पेशल त्या ठिकाणी बॅकवर्ड क्लासमध्ये येतात.
CBC.
तर स्पेशल बॅकवर्ड क्लासमध्ये त्यांची नोंद आहे, त्यांची मागणी शेड्यूल ट्राईबची आहे. पण एका वेळी बंजारा समाज शेड्यूल ट्राईबची मागणी करताना आज मला गडचिरोलीमध्ये हजारो म्हणजे 5-6 निवेदनं आले, ज्यामध्ये गोंड समाज जो आहे किंवा आदिवासीमधला आत्ता समाज जो आहे तो म्हणतो आहे की असे कुठलेही समावेश नव्याने करू नका, असे अतिक्रमण आमच्यावर करू देऊ नका, अशी मागणी या ठिकाणी माना गोंड समाजाच्या किंवा इतर निवेदन माझ्याकडे आले आहेत.
सर, एक गडचिरोली जिल्ह्यातील जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आपण वजनदार मंत्री आहात आणि सहपालकमंत्री देखील इथं आहेत. तर तिथं मेडिकल कॉलेज हे महत्वप्रयासाचं सुरू करण्यात आलं, परंतु जागेचा काही प्रश्न निर्माण झाला आहे आणि तिथून कृषी विभागाची जागा आहे.
जागेचा प्रश्न सुटला आहे, आता कुठलाही जागेचा प्रश्न शिल्लक नाही.
कोणती जागा अलॉट झाली आपल्याला?
कृषी विभागाची जागा आहे.
नो.
कृषी विभागाची जागा होती, आपण वेगळी एक सेपरेट केंद्र सरकारचा जो कायदा आहे त्यामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये जी जमीन देण्याचे अधिकार आहे त्याच्यातून फॉरेस्टची जागा दिली आहे. तरी काही थोडासा एक प्रश्न उद्भवलेला आहे. मला आत्ताच आपल्या आमदार महोदयांनी ती तक्रार केली आहे, तर त्याच्या संदर्भात आम्ही संध्याकाळी बसून निर्णय करू.
नवीन जागा आपण शोधतो.
दुसरा एक जागेचा दुसरा प्रश्न सहपालकमंत्री साहेबांना आहे.
नाही नाही, जागा तेच आहे, फक्त थोडीशी.
नाही, कलेक्टर साहेब सांगता, कलेक्टर साहेब सांगता, कलेक्टर साहेब सांगतात तुमच्या प्रश्नाला.
सर, आपल्या इथं गणेश विसर्जन आणि दुर्गा मूर्तीचं जे विसर्जन आहे
एक मिनिट, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या विषयावर जे काही त्याच्यामध्ये लेआउटमध्ये चेंज करून जे दुसरी जागे घेण्याची गरज आहे त्याच्या बाबतीत ऑलरेडी आपण मीटिंग घेऊन मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंटला पण कळवलेलं आहे की आपला पुढील कारवाई काय काय राहणार. त्याच्यामध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटचे जे काही आपल्याला जागा घ्यायचंच आहे, CCF सोबत पण चर्चा झालेली आहे. आता क्लॅरिटी आहे की एक्झॅक्टली आपल्याला काय करायचं आहे आणि प्रस्ताव पण आपण पुटअप करण्याचा आपला प्रोसेस सुरू झालेला आहे.
सर, गणपती आणि दुर्गा उत्सवाच्या बाबतीत एक प्रश्न आहे की जसं दुर्गा उत्सव आहे ते अष्टमी, नवमी आणि दशमीला आमच्या जिल्ह्यामध्ये होतच नाही, दसऱ्यानंतरच होतो आणि दसऱ्यापर्यंत आपण रात्री 12 वाजेपर्यंत मुदत दिली आहे आणि जेव्हा विसर्जन होतं त्यावेळेला रात्री 10 वाजेपर्यंत मुदत दिली.
काय मागणी काय? मागणी काय?
12 वाजेपर्यंत मुदत देण्यात यावी.
बस, तुमच्या मागणीचा योग्य विचार करण्यात येईल.
विसर्जनासाठी फक्त.
तुमच्या मागणीचा योग्य विचार करू. तर ठीक आहे,
सर, गडचिरोली जिल्ह्यामध्ये अनेक तहसीलमध्ये महत्वाचं म्हणजे रस्त्याची समस्या निर्माण होत आहे.
कोर्टाच्या आदेशाच्या अधीन राहून.
जागोजागी खड्डे पडलेले आहेत, अपघात होत आहेत, मृत्युमुखी पडत आहेत लोक, तरी पण ठेकेदार जाड कातडीचे आहेत, कारण की ते अजूनपर्यंत 5-5 वर्ष 6 वर्ष झालेले आहेत, मात्र रस्ते पूर्ण झालेले नाहीत. लोकांच्या नागरिकांच्या समस्या, शाळेतील विद्यार्थ्यांना जाण्यासाठी सुद्धा त्रास होत आहे. मानव मिशनच्या बसेस काही ठिकाणी जात आहेत तर काही ठिकाणी जात नाहीत. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान सुद्धा होत आहे. मात्र या गंभीर समस्येकडे कोणीही लक्ष देताना दिसत नाही. आपली प्रतिक्रिया
बघा, सर्व रस्त्याचे विषय मार्गी लावलेले आहे, फॉरेस्टच्या अडचणी आपण दूर केलेल्या आहे, नॅशनल हायवेचे काम प्रगतीपथावर आहे आणि आता <clears throat> सरकारने 500 कोटी रुपयाचा विशेष पॅकेज दिलेला आहे. जिल्हा खनिज प्रतिष्ठानच्या निधीतूनही आपण रस्ते करत आहोत आणि आता जे नवीन डिसेंबरमध्ये जो अर्थसंकल्प होईल त्या अर्थसंकल्पामध्ये देखील गडचिरोली जिल्ह्याला जास्तीत जास्त प्राधान्य देण्यात येईल, कारण की या रस्त्याचा अनुशेष खूप मोठा आहे, परंतु सर्व अनुशेष गतीने दूर करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत.
रस्त्याचा प्रॉब्लेम खूप भयंकर आहे, सॉल्व्ह केला पाहिजे.
सर. आष्टी गडचिरोली
जिल्ह्याच्या बाहेर तुम्ही गेल्यावर कुठलाही रस्ता चांगला नाही.
बरोबर आहे,
पासून आष्टी, आष्टी पासून सिरोंचापर्यंत जागोजागी रस्ते होत आहेत, मात्र काही ठिकाणी नाल्याचे काम झालेले आहे, पुलियाचे काम झाले आहे, मात्र आजूबाजूला पूर्णपणे खड्डे पडलेले आहेत. आणि
हे बघा, महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्यापेक्षा गडचिरोली जिल्ह्याच्या कामाची लांबी जास्त आहे, हे आपण तपासून घ्या. आणि त्याला अधिक जास्त निधी देऊन माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः सांगितलं आणि त्यांनी डिपार्टमेंटला सांगून ठेवलं आहे की गडचिरोलीचा कुठलाही प्रस्ताव थांबू नये आणि म्हणून जास्तीत जास्त स्वतः आपले आमदार साहेब देखील या गोष्टीने पाठपुरावा करत आहे. आणि पुढच्या याच्यामध्ये देखील आता नवीन गव्हर्नमेंट आल्यानंतर नवीन कामं मंजूर झाले नाही, परंतु जेव्हा मंजूर होतील त्यामध्ये गडचिरोलीला निश्चितच पहिला प्राधान्य देण्यात येईल.
सर, ठेकेदारांचे थकीत बिल कधी मंजूर होणार? ठेकेदारांनी आता आत्महत्या करणे सुरू केलं आहे, त्याच्यावर काय करा?
लवकर मिळणार आहे,
सर, आज एक ठेकेदार मेलेला आहे जलजीवन मिशनचा,
लवकर मिळणार आहे.
अटॅक येऊन मेला.
50 लाख रुपयापर्यंत मिळाले आहे, 50 लाख वरचे थांबले आहेत, 50 लाख रुपयापर्यंत मिळाले, 50 लाखच्या वर थांबलेले आहेत. छोटे लोक 80% निपटले आहे. आणि जलजीवन मिशनसाठी नवीन योजना त्याला जोडण्यासाठी येते आहे, त्याच्याकरता कॅबिनेटमध्ये प्रस्ताव आला आहे, म्हणजे कॅबिनेटसमोर प्रस्ताव येईल. पण जलजीवन मिशनचे जे अपूर्ण काम आहे त्यांना नव्यानं जोड देऊन ते कामं पूर्ण करण्याकरताची शासनाकडून लागणारे पैसे आता त्याकरता मंजूर होत आहे.
सर, आज आपल्याकडे एक तक्रार आली आहे जंगली हत्तीच्या एक पिपरटोला गावामध्ये मागच्या 4 दिवसापासून पूर्ण गावकरी रात्री झोप घेत नाही आहे. सर्वीकडे तो त्रास चालू आहे, कुठलीही यंत्रणा वेळेवर तिथे काम करत नाही.
नाही, आम्ही याची स्वतः बैठक घेतली, माननीय मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा झाली. जसं काही भागामध्ये टायगरचा प्रश्न झाला, या जिल्ह्यामध्ये हत्तीचा प्रश्न आहे. हत्तीचा प्रश्न हँडल करण्यासाठी तंत्रज्ञान वेगळं आहे तिथलं. आता मार्वलसोबत आपण MOU केलेला आहे आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून लोकांना ॲडव्हान्समध्ये कशी सूचना देता येईल त्या दृष्टीनं आता कार्यवाही सुरू आहे. जिल्हाधिकारी आणि SP Nagpur
घेतलेलं मीटिंग.
सर, आपली ड्रोन टीम पण वेळेवर पोहोचत नाही तिथं.
यांच्याशी चर्चा झाली.
3 दिवस झाले, एक दिवस गेली फक्त आम्ही बोलल्यामुळे, एकच दिवस.
नाही, आता आपण त्याला गतीने का आपण एआयचा वापर त्याच्यात करत आहोत.
सायंकाळ गेल्याबरोबर ड्रोन टीम तिथं गेली पाहिजे, गावकऱ्यांच्या लक्षात.
Sir, thank you. चहा पाणी झालं काय?